जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो, मी आपलाच महेश कंगनकर. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. तर मी एक महेश व्लॉगस्टर या नावाने चॅनल चालू केलेले आहे. तर मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये माझ्याविषयी थोडीफार माहिती सांगत आहे. माझे नाव महेश कंगनकर, मी प्रॉपर हदगावचा आहे, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. तर माझं सायन्समधून ग्रॅज्युएशन पण कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो, हा माझा पहिलाच ब्लॉग असल्यामुळं मला थोडीफार भीती वाटत आहे, म्हणजेच काय बोलावं कसे बोलावं ते कळत नाही आहे. तर मित्रांनो, मला आशा आहे की मी इथून पुढं थोडी थोडी सुधारणा करून चांगले व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोच पोहोचण्याचं काम करेल. आणि मित्रांनो, मी रोज एक व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूबला. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला एक माझी शाळा दाखवत आहे, जिथं मी पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. तर तुम्हाला ती शाळा दाखवतोय, तुम्ही बघून घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, मी इथं पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. ही माझी शाळा आहे. आणि हे शाळेतील ग्राउंड आहे. तर मित्रांनो, ही शाळा जी आहे ना ती माझ्या गावापासून जवळच आहे. तर या शाळेत आम्ही रोज बसायला वगैरे येत असतो, काही काम असेल ना तर इथे येत असतो बघा. तर मित्रांनो, ही आहे माझी शाळा. तर मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, प्लीज ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा ही विनंती आहे.